ऑपरेशन सिंदूरवरील चर्चा आधीच लोकसभेमध्ये विरोधकांचा गोंधळ. बिहारमधील मतदार यादी फेर तपासणीच्या मुद्द्यावरून इंडिया आघाडी आक्रमक, तर 3 वेळा लोकसभा झाली तहकूब. गुजराती पांड्यांचा मुंबई महानगरपालिकेवर दरोडा. मनसेनं लावले मुंबईमध्ये होर्डिंग्स. कचरा वाहतुकीमध्ये मोठा घोटाळा झाल्याचाही मनसेनं केला दावा. रोहिणी खडसेंकडून पती प्रांजल केवलकर यांच्यासोबतचा फोटो पोस्ट करत कायद्यावर आणि पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास, योग्य वेळी सत्य बाहेर येईल, पोस्टमध्ये केला उल्लेख. माणिकराव कोकाटे आणि अजित पवार यांच्यामध्ये आज भेट होण्याची शक्यता. कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी विरोधकांचा जोर. अजित पवारांसोबतच्या भेटीनंतर निर्णय होणार. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरील भेटीनंतर युतीच्या चर्चांना उधाण. मराठीचा मुद्दा आणि कौटुंबिक कार्यक्रमामध्ये एकत्र दिसणाऱ्या बंधूंनी निवडणुकीतही एकत्र लढावं, कार्यकर्त्यांची इच्छा. भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी पंतप्रधान मोदींसोबत घेतली बैठक. प्रदेश अध्यक्षपदी वर्णी लागल्यानंतर पहिलीच भेट. महाराष्ट्रातील संघटनात्मक कामाची दिली माहिती. सिंधुदुर्गमध्ये भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये तणाव. भाजप पदाधिकाऱ्यांना शिंदे शिवसेनेकडून पक्षप्रवेशाचं प्रलोभन. जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतांचा आरोप. थेट मुख्यमंत्र्यांकडे केली तक्रार. काँग्रेस नेते कैलास गोरंट्याल यांचा भाजपमध्ये प्रवेश लांबणीवर. 1 ऑगस्ट नंतर भाजपमध्ये कधीही प्रवेश होईल, गोरंट्याल यांची माहिती. हिंगोलीचे ठाकरेंचे खासदार नागेश पाटील आष्टीकरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अमित शहांचा फोन. शहांच्या फोनमुळे राजकीय चर्चांना उधाण. नव्या राजकीय बांधणीची ही चर्चा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये. ऑगस्टमधील नियोजित आंदोलनासाठी मुंबईतील आझाद मैदानाची पाहणी. 29 ऑगस्ट पासून मुंबईमध्ये मनोज जरांगेंचं आंदोलन. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.